मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये एक अत्यंत दिलासादायक खुशखबरयुक्त बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. पेन्शन धारकांना खुशखबर, अखेर पेन्शन वाढ. Big update दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. Pension news update, पेन्शन धारकांना खुशखबर, अखेर पेन्शन वाढ. Big update, जाणून घ्या सविस्तर माहिती. हे बातमीचे शीर्षक आहे. बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. पेन्शन मध्ये वाढ, निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शन मध्ये होणार मोठी वाढ, तर सोळा हजाराहून अधिक होणार वाढ. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी आणि बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्या आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया पूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शन धारकासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. नुकतेच सरकारने आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली आहे आणि वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे आता कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. त्यांच्या पगारातही बंपर वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यासोबतच वेतनधारकांनाही याचा मोठा फायदा दिसून येणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पेन्शन मध्ये किती वाढ होणार, चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया सविस्तर माहिती. यासोबतच पेन्शन धारकाच्या पेन्शन मध्ये सोळा हजाराची वाढ दिसून येणार आहे. या वाढीमुळे पेन्शन धारकाचे पेन्शन पूर्वीच्या तुलनेत अधिक पटीने असणार आहेत. नव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर म्हणजे आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पेन्शन धारकाच्या पेन्शन मध्ये बंपर वाढ पाहावयास मिळणार आहे किंवा होण्याची शक्यता आहे. सध्या कर्मचाऱ्यांना किमान पेन्शन हे नऊ हजार रुपये दिले जातात. यामध्ये यामध्ये आता मध्ये वाढ होणार. सतरा हजार दोनशे ऐंशी रुपयावरून पंचवीस हजार सातशे चाळीस रुपयापर्यंत केली जाऊ शकते. ही वाढ पूर्ण वाढ फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असणार आहे. शासनाने फिटमेंट फॅक्टर पॉईंट शहाऐंशी निर्धारित केला आहे आणि आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर रिटायर कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. आठव्या वेतन आयोगानुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पेन्शन मध्ये वाढ होणार आहे. पेन्शन धारकाच्या पेन्शन मध्ये सध्या नऊ हजारापेक्षा जास्त वाढ होणार आहे आणि ही वाढ कमीत कमी वाढ सतरा हजार दोनशे ऐंशी तर जास्तीत जास्त वाढ ही पंचवीस हजार सातशे चाळीस पर्यंत नवीन वेतन आयोगात वाढ होणार हे निश्चित झाले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of your future life.